Shri Swami Samarth, welcome to my channel. तर 20 तारखेला कार्तिक अमावस्या आहे आणि कार्तिक अमावस्या झाल्यानंतर मार्गशीर्ष महिन्याला सुरुवात होते. तर मार्गशीर्ष महिना सुरू झाला म्हणजे गुरुवार आपले महालक्ष्मीचे गुरुवार सुरू होतात. तर मग मार्गशीर्ष गुरुवार महालक्ष्मी व्रत हे सुख आणि समृद्धीसाठी केले जाणारे व्रत आहे. तर हे व्रत कसे करायचे, पूजा मांडणी कशी करायची अगदी सोप्या पद्धतीने, ते मी आज तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा. तर यंदा मार्गशीर्ष महिन्याचा पहिला गुरुवार जो आहे तर तो 27 नोव्हेंबरला आलेला आहे. तर त्या दिवशी आपल्याला स्त्रियांना हे व्रत करायचं आहे. तर आपल्याला सकाळी लवकर उठून सुचिरभूत होऊन आपल्याला केस धुवायचे आहे आणि त्या दिवशी आपल्याला महालक्ष्मीची व्रताची पूजा मांडणी करायची आहे. तर काही ठिकाणी जे आहे त्या संध्याकाळी पूजा मांडतात, तर काही ठिकाणी सकाळी पूजा मांडतात. आमच्याकडे सकाळी मांडतात. तुमच्याकडे जशी पद्धत असेल त्या पद्धतीने तुम्ही पूजा मांडणी करू शकतात किंवा तुम्ही प्रदोष काळामध्ये सुद्धा पूजा मांडणी करू शकता. सर्वप्रथम तुम्हाला खाली जागा स्वच्छ पुसून घ्यायची आहे, त्यावरती स्वस्तिक काढायचं आहे, स्वस्तिकवरती हळदी कुंकू अर्पण करून घ्यायचं आहे. त्यानंतर चौरंग ठेवून चौरंगावरती लाल वस्त्र अंथरायचं आहे आणि दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. तुम्ही दिवा ठेवू शकता किंवा समय ठेवू शकता. त्यानंतर महालक्ष्मीचा फोटो असेल तर फोटो स्वच्छ पुसून त्याला हळदी कुंकू अर्पण करून घ्यायचा आहे आणि फुलांची माळ घालून घ्यायची आहे. तर यंदा 4 गुरुवार आलेले आहे, तर काही वेळेला 5 गुरुवार पडतात, तर यंदा 4 गुरुवार आलेले आहेत. तर पहिला गुरुवार हा 27 तारखेला आहे, दुसरा गुरुवार हा 4 तारखेला आहे, तिसरा गुरुवार 11 तारखेला आहे आणि चौथा गुरुवार 18 तारखेला आहे. तर असे 4 गुरुवार पडतात. तर आपल्याला त्या गुरुवारी आपल्याला व्रत करायचे असते, म्हणजे उपवास करायचा आहे आणि आपल्याला देवीची पूजा करायची आहे. तर खाली थोडेसे तांदूळ टाकायचे आहे, त्यावरती हळदी कुंकू अक्षदा अर्पण करून घ्यायचे आहे आणि तुम्हाला पाण्याने भरलेला कलश ठेवायचा आहे आणि कलशाला हळदीचे आणि कुंकवाचे 5-5 बोटे तुम्हाला लावून घ्यायचे आहे. खालून वरच्या दिशेने तुम्हाला असे बोटं कुंकवाचे आणि हळदीचे लावायचे आहे. त्यामध्ये तुम्हाला हळद कुंकू अक्षदा अर्पण करून, फुलं अर्पण करून आणि 1 रुपया आणि सुपारी तुम्हाला पाण्यामध्ये टाकायची आहे कलशामध्ये. कलशामध्ये 5 विड्याची पाने ठेवायची आहे. विड्याची पाने जर नसतील तर तुम्ही आंब्याची पाने ठेवली तरी चालतील किंवा मग तुम्ही फळांची, फुलांची 5 प्रकारचे जे आहे फळं फुलं त्यांचे पानं आणू शकता तुम्ही आणि ते सुद्धा तुम्ही ठेवू शकता. तर त्या दिवशी तुम्हाला उपवास करायचा आहे. ज्यांना उपवास करणे शक्य असेल त्यांनी करावा, ज्यांना उपवास करणे शक्य नाही त्यांनी नाही केला तरी चालेल. ज्यांना उपवास करायचा असेल त्यांनी दिवसभर फक्त फलाहार घ्यायचा आहे आणि संध्याकाळी उपवास सोडायचा आहे. आपण जे भाजी पोळी जे बनवणार आहोत तेच नैवेद्य आपल्याला देवीला दाखवायचा आहे.
कलशावरती नारळ ठेवून आपल्याला हळदी कुंकू अर्पण करून घ्यायचं आहे आणि हे नारळ जे आहे तर हेच नारळ आपल्याला प्रत्येक गुरुवारी वापरायचं आहे. त्यानंतर आपल्याला गणपती बाप्पांचे अभिषेक करून घ्यायचा आहे. तर गणपती बाप्पांचा पाण्याने आणि पंचामृताने अभिषेक करून घ्यायचा आहे आणि ओम गण गणपतये नमः या मंत्राचा जप करायचा आहे किंवा मग तुम्ही गणपती अथर्व शीर्षसुद्धा म्हणू शकता. ओम गण गणपतये नमः, ओम गण गणपतये नमः असा 11 वेळेला किंवा 21 वेळेला मंत्र म्हणायचा आहे आणि गणपती बाप्पांची स्थापना करून घ्यायची आहे. तर या पूजेमुळे घरात सुख, समृद्धी आणि ऐश्वर येते. मार्गशीर्ष महिन्यात महालक्ष्मीचे हे व्रत केले जाते. या काळात येणाऱ्या प्रत्येक गुरुवारी अनेक सुवासिनी स्त्रिया मनोभावे हे व्रत करत असतात, तसेच देवीची पूजा करून उपवास करत असतात. तर हा दिवस महिलांसाठी खूप महत्त्वाचा असतो, मार्गशीर्ष गुरुवार. आणि त्यानंतर आपल्याला विड्याच्या पानावरती गणपती बाप्पाची स्थापना करून घ्यायची आहे. खाली थोडेसे तांदूळ ठेवायचे आहे, त्यावरती गणपती बाप्पांची मूर्ती ठेवायची आहे. तुम्ही सुपारीसुद्धा ठेवू शकता. तर हा महिना धार्मिकदृष्ट्या खूप महत्त्वाचा आहे आणि ह्या काळामध्ये महालक्ष्मीची पूजा केली जाते आणि ह्या पूजेचा उद्देश घरात सुख, समृद्धी, वैभव आणि यश प्राप्त करणे हा असतो. तर मार्गशीर्ष महिना हा भगवान विष्णू आणि श्रीकृष्णाला प्रिय मानला जातो. या महिन्यात श्री महालक्ष्मीची पूजा करणे शुभ मानले जाते, ज्यामुळे देवी लक्ष्मी आणि भगवान विष्णू दोघांचाही आशीर्वाद मिळतो. तर गणपती बाप्पांना हळद, कुंकू, अक्षदा अर्पण करून घ्यायचे आहे, फूल अर्पण करून घ्यायचं आहे आणि धूप दीप दाखवून आपल्याला नैवेद्य गणपती बाप्पांना ठेवायचा आहे. तर गुळ खोबऱ्याचा नैवेद्य ठेवलेला आहे, मी विसरले होते, नंतर ठेवलेला आहे. त्यानंतर आपल्याला महालक्ष्मीच्या मूर्तीवरती अभिषेक करून घ्यायचा आहे. तुमच्याकडे मूर्ती नसेल तर तुम्ही सुपारी म्हणून सुद्धा महालक्ष्मीची पूजा करू शकता. तर पहिले आपल्याला पाण्याने करायचं आहे, त्यानंतर पंचामृताने करायचं आहे आणि आपल्याला अभिषेक करताना मंत्र म्हणायचा आहे महालक्ष्मीचा, ओम श्री महालक्ष्मी देवे नमः, ओम श्री महालक्ष्मी देवे नमः असा मंत्र म्हणत आपल्याला महालक्ष्मीचा अभिषेक करायचा आहे. तुम्ही 21 वेळेला म्हणा, 51 वेळेला म्हणा किंवा 108 वेळेला मंत्र म्हटला तरी चालेल किंवा तुम्ही सिद्ध कुंजिका स्तोत्रसुद्धा पठण करू शकता. तर श्री महालक्ष्मीची अनेक रूपे आहेत, जसे पार्वती, सिंधुकन्या, महालक्ष्मी, राजलक्ष्मी, गृहलक्ष्मी, सावित्री, राधिका, रासेश्वरी, चंद्रा, गिरिजा, पद्मा, मालती, सुशीला अशा विविध नावांनी ओळखली जाणारी म्हणजे आपली महालक्ष्मी आहे. अभिषेक झाल्यावर विड्याच्या पानावरती थोडेसे तांदूळ ठेवायचे आहे. त्यानंतर महालक्ष्मीची पूजा करून घ्यायची आहे. हळदी कुंकू अर्पण करायचं आहे, अक्षता अर्पण करायचे आहे, फूल अर्पण करून आपल्याला धूपदीप दाखवायचा आहे. हे व्रत करत असताना आपलं मन अगदी आनंदी पाहिजे आणि शरीराने सुद्धा आपलं शुद्ध पाहिजे. आणि गुरुवारी व्रत करत असताना चित्त शांत आणि आनंदी असणे फार आवश्यक आहे. तर मार्गशीर्ष गुरुवारी आपल्याला ब्रह्मचर्यसुद्धा पाळायचं आहे.
तर पाण्याचा भरीव चौकोन काढून गणपती बाप्पांना गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवायचा आहे. त्यानंतर तुमच्याकडे जर श्रीयंत्र असेल तर आवर्जून श्रीयंत्राचा सुद्धा तुम्ही अभिषेक करून पूजा मांडणीसाठी श्रीयंत्र ठेवू शकता. तर श्रीयंत्रावरती पाण्याने अभिषेक करायचा आहे पहिले, त्यानंतर पंचामृताने अभिषेक करायचा आहे. आणि अभिषेक करताना आपल्याला श्रीसुक्तम म्हणायचं आहे. तुम्ही एक वेळेला म्हणू शकता किंवा 16 वेळेला म्हटलं तरी चालेल. हे व्रत जे आहे तर हे मुलीसुद्धा करू शकता, कारण मी लहान होते तेव्हापासून मी हे व्रत करत आलेली आहे. 7वी 8वीला असेल मी तेव्हापासून. तर हे व्रत मुलीसुद्धा करू शकता आणि आपल्याला उपवास करायचा आहे. तुमची इच्छा असेल तर करू शकता मुलीसुद्धा, किंवा मग उपवास जर एखाद्याला सहन नसेल होत तर उपवास नाही केला तरी चालेल, कारण आपलं भाव असणं फार महत्त्वाचं आहे. आणि ह्या व्रताची उत्तर पूजा जी आहे तर ती तुम्हाला शुक्रवारी करायची आहे. म्हणजे गुरुवारी आपण पूजा मांडणी करायची आहे आणि शुक्रवारी उत्तर पूजा करायची आहे. आणि जे नारळ आहे ते तुम्हाला प्रत्येक गुरुवारी वापरायचं आहे. आणि जे आपलं कलशातलं पाणी आहे ते झाडांना टाकायचं आहे. आणि अभिषेकाचं जे पाणी आहे ते सुद्धा तुम्ही तुळस सोडून कोणत्याही झाडाला टाकू शकता. तर श्रीयंत्राचा अभिषेक झाल्यावर विड्याच्या पानावरती थोडेसे तांदूळ ठेवायचे आहे आणि त्यावरती श्रीयंत्र ठेवून घ्यायचं आहे आणि त्यावरती हळद कुंकू अर्पण करून घ्यायचं आहे आणि कमळगट्ट्याची माळ अर्पण करून घ्यायची आहे. आणि तुम्हाला एक तेलाचा दिवा लावायचा आहे आणि एक तुपाचा दिवा लावायचा आहे. तर तुम्हाला दिव्याने पूजा करून घ्यायची आहे सर्व देवांची, गणपती, महालक्ष्मी आणि श्रीयंत्राची. धूप दीप ओवाळून घ्यायचा आहे. आणि पूजा मांडणी करून झाल्यानंतर तुम्हाला गणपतीची आरती घ्यायची आहे, महालक्ष्मीची आरती घ्यायची आहे आणि महालक्ष्मी अष्टकम घ्यायचा आहे. मी तुम्हाला स्क्रीनवर दाखवत आहे. त्यानंतर एका विड्याच्या पानावरती टिकली बांगडी ठेवायची आहे आणि हळकुंड, खारी, खोबरं, बदाम हे आपल्याला 5 वस्तू ठेवायचे आहे विड्याच्या पानावरती. त्यानंतर पाण्याचा भरीव चौकोन काढून आपल्याला देवीला नैवेद्य दाखवायचा आहे खडी साखरेचा आणि दुधाचा. आणि त्याच्यावरती तुम्हाला तुळशीपत्र ठेवायचं आहे. मी तुळशीपत्र ठेवायचं विसरलेली आहे. आणि त्याला पाणी फिरवून घ्यायचं आहे, देवीला नैवेद्य दाखवून घ्यायचा आहे. किंवा मग तुम्ही 5 फळं जे आहे, 5 प्रकारचे 5 फळंसुद्धा तुम्ही ठेवू शकता. मी फक्त केळी आणलेली आहे, तर तुम्ही 5 प्रकारची 5 फळंसुद्धा ठेवू शकता. तोही नैवेद्य तुम्हाला देवीला अर्पण करून घ्यायचा आहे. आणि दिवसभर उपवास करायचा आहे आणि संध्याकाळी आपल्याला आपण जे घरात बनवू वरण भात शिरा वगैरे असेल तो देवीला नैवेद्य दाखवायचा आहे.
आणि पूजा मांडणी करून झाल्यानंतर तुम्हाला संध्याकाळी घ्या किंवा सकाळी घ्या, पूजा मांडणी झाल्यानंतर तुम्हाला देवीची आरती करून घ्यायची आहे, गणपती बाप्पाची आणि देवीची. आणि तुमच्याकडे हे व्रताचं पुस्तक असेल, याच्यामध्ये कहाणी दिलेली आहे, तर तुम्हाला ही महालक्ष्मीची कहाणीसुद्धा वाचायची आहे. तुम्ही संध्याकाळीसुद्धा वाचू शकता किंवा सकाळीसुद्धा पूजा मांडून झाल्यानंतर वाचू शकता. तर माझा व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे की कहाणी महालक्ष्मीची, तर तीसुद्धा तुम्ही ऐकू शकता. या व्रताचे उद्यापन जे आहे तर शेवटच्या गुरुवारी करायचे असते. तुम्ही 5 सुवासिनींना बोलू शकता किंवा 5 कुमारिकांना बोलवायचं आहे किंवा मग 7 जरी बोलवलं तरी चालेल. तर तुम्हाला एक फळ आणि एक महालक्ष्मी व्रत कथा जी आहे पोथीची प्रतिमा ती तुम्हाला द्यायची आहे. एक एक फळ आणि एक पुस्तक द्यायचं आहे तुम्हाला. जर तुमचा मासिक धर्म आलेला असेल शेवटच्या गुरुवारी तर तुम्ही त्याच्या पुढच्या गुरुवारी म्हणजे पौष गुरुवारीसुद्धा तुम्ही उद्यापन करू शकता. तर अशा प्रकारे तुम्हाला पूजा मांडणी करून घ्यायची आहे, साधी आणि सोपी. तर तुम्हाला माझी पूजा कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. माझी नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. श्री स्वामी समर्थ.